अध्यक्ष महोदय, हे जे खोटं बोलतात, खोटं बोलतात, अरे खोटं बोला पण रेटून बोला, हे चालणार नाही.
उत्तर होऊ दे, उत्तर उत्तर होऊ दे, उत्तर होऊ दे. विरोधी पक्ष नेते उत्तर होऊ दे, खाली बसा.
अध्यक्ष महोदय,
हे बरोबर नाही, हे बरोबर नाही, हे बरोबर नाही.
नाही नाही, अरे तुम्ही काय तयार आहे? तुम्ही ऐका विजय भाऊ, अरे खरं जरा खरं ऐकायची सवय ठेवा, खरं ऐकायची सवय ठेवा.
नाही नाही, विरोधी पक्ष नेते हे बरोबर नाही.
खरं विजय भाऊ, तुम्ही माझे मित्र आहात, अरे खरं ऐकायची सवय ठेवा ना. नेहमी काय ते बाकी लोकांसारखं तुम्हाला पण लागलाय सवय, खोटं बोला पण रेटून बोला. अरे असं काय चालतंय काय? अरे वान नाही पण गुण लागला तुम्हाला, तुम्हाला चांगलं समजत होतो, आपले मित्र आहात तुम्ही. आणि म्हणून मी सांगतो तुम्हाला, हे सरकार, या सरकारने काल शेती पंपाचं पण बिल माफ करण्याची हिंमत दाखवली, हिंमत दाखवली. अरे ऐका ना, हिंमत दाखवली. येतो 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 येतो. आणि आणि युवकांना पण दहा हजार रुपये देण्याचं धाडस आम्ही केलं की नाही? आता तुम्ही एवढंच बघा, तुमचे लोक काही माहिती, काही लोक काय म्हणतात, कुठून देणार? अरे आम्ही लोक सरकारमध्ये इथे आहोत, तुम्हाला त्यांच्या खात्यात डीबीटी गेल्यावर कळेल की नाही? डीबीटीने पैसे गेल्यावर कळेल की नाही? आणि एक जुलै पासून लगेच लागू विजयराव, एक जुलै पासून. आणि आमचे दादा जे बोलतात, जी आर काढला, दादा का वादा पक्का रहता है, जी आर वाचा. आणि हे बघा जी आर, या या हे घ्या या. आणि आणि म्हणून बघा, दूध का दूध, दूध का दूध, पाणी का पाणी, इथंच आहे, इथंच आहे. आता काय म्हणाले जयंतराव, क्या लोकसभा में चादर फट गई. अरे चादर फट गई कोणाची? मोदी साहेब तर प्रधानमंत्री बनले, तुम्ही फाटली कोणाची? अरे हरलेले पेढे वाटतात, हरलेले लोक पेढे वाटायला लागले येड्यासारखे. अरे काय. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही कशाला पेढे वाटताय? म्हणजे विरोधी पक्ष नेतापद मिळालं म्हणून कशाला? त्यांना त्यांना सांगा तरी विजयराव, विजयराव तुम्ही त्यांना सांगा, अरे जंग जंग पछाडलं तुम्ही तरी मोदींना हटवू शकले नाही.
हटवलं का? आणि आता तुम्हाला मी सांगतो, तुमचे काल काल ज्या आम्ही योजना सगळ्या केल्या युवकांना, माझ्या भगिनींना, माझ्या ज्येष्ठांना, माझ्या शेतकऱ्यांना, सगळ्यांना केल्या.
अंमलबजावणीचा आहे ना, कालच्या घोषणेच्या अंमलबजावणीचा जी आर आहे.
अरे मुलींना मोफत वारकऱ्यांची योजना केली, मुलींना मोफत शिक्षण देण्याची हिंमत आम्ही केली. आता त्यामुळे तुमचे चेहरे काल पांढरे फटाक झाले होते सगळ्यांचे. बघितले बघितलं ताई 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 यांचे चेहरे ना मी बघत होतो बोलताना मीडियावर. विजयराव नव्हते तिकडे, त्यांची नावं घेत नाही कोण कोण होते. विजयराव नव्हते, त्यांना माहित आहे हे सरकारच्या विरोधात कसं बोलणार आपण, कारण हे सरकार देणार सरकार आहे. त्यामुळे ते गेले निघून. आणि बाकी लोक होते त्यांचे चेहरे मी बघत होतो.
जे दिलेला आहे
त्यांना वाटलं होतं एवढे या अधिवेशनामध्ये लोकसभेत थोड्या जादा जागा मिळाल्या, खोटं नरेटिव्ह पसरवून, फेक नरेटिव्ह पसरवून संविधान जाणार, मतं मिळाल्यानंतर ते एवढे फुगले होते की आता विधानसभा जिंकलीच म्हणून समजा.
संदर्भात आपण अवगत करू शकतो आपल्याकडे काय पेपर आलेला आहे घोषणा नाही. आज त्यांनी पेपर काढून पटलावर सादर केले. एक नाही, हा जी आर आता त्यांनी समजा दिला, हा दिल्यानंतर सभागृहाला तर समजायला पाहिजे ना, फक्त माझ्याकडे येऊन सम
अरे काल आम्ही ज्या जाहीर केल्यानंतर सगळ्यांचं सुतक झालं होतं, सुपडा साफ, सुपडा साफ. आणि म्हणून मी सांगतो, दोन वर्षामध्ये जे निर्णय आपल्या सरकारने महायुतीच्या घेतलेत त्याचा एक एक निर्णय वाचा, तुम्ही वाचा बघा.
नुसतं मेन्शन करता येईल, नुसतं मेन्शन करता येईल.
आम्ही घेतलेले निर्णय त्याचं अंमलबजावणी केली आहे. अरे तुम्ही अडीच वर्षामध्ये तीन सुप्रमा दिल्या होत्या जलसिंचनला, आम्ही एकशे एकवीस सिंचन दिले, एकशे एकवीस. अरे विजयराव एकशे एकवीस. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, नाही थांबा माझा ऐका पहिला, नंतर ऐकतो तुमचा. नाही, आणि म्हणून त्याला हिंमत लागते, त्याला हिंमत लागते. म्हणून तुम्हाला मी सांगतो, म्हणून आता हे पैसे, आता बघितलं जी आर बघितला, जी आर बघितला तुम्ही, जी आर बघितला? हो जी आर बघितला का? जी आर बघितला? खरा आहे ना? आहे ना?